श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, हे माझे प्रसंगात लपलेले मुक्तीचं गुपित. निसर्गाची माणसाला शिकवण्याची पद्धत खूप निराळी आहे. तो कधी संकेतांमधून तर कधी घटनांमधून संकेत देत असतो, ज्याच्याकडे दुर्लक्ष करून माणूस वर्षानुवर्ष दुसऱ्यांना सुधारण्यात व्यस्त राहतो. त्याला त्याचा काहीच लाभ मिळत नाही आणि त्याच्या जीवनात परिवर्तनही होत नाही. माणूस अनेक वर्षापासून एकाच पद्धतीचा वापर करत आलेला आहे, म्हणून आता नवीन पद्धतीनं विचार करण्याची आवश्यकता आहे. कशा प्रकारे ते आपण काही उदाहरणावरून समजून घेऊ. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swami Deva Sevekri या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. असेच आपले मोटिवेशनल टॉक्स, धार्मिक गोष्टी, इतर स्वामींची सेवा सर्व काही आपण आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जावा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर बघूयात उदाहरण. बऱ्याच कुटुंबातील मातांची ही तक्रार असते की मुलं शाळेतून आल्यावर त्यांच्या वस्तू जागेवर ठेवत नाहीत. खरं तर हे मुलांचं नाही, त्यांचं स्वतःचं काम आहे असं त्यांना चार पाच वर्षातच कळायला हवं होतं. मुलाचं काम असतं तर त्यांनी ते कधीच केलं असतं. तसं पाहिलं तर चार पाच वर्ष हे समजण्यासाठी खूप झाली, पण लोक वीस बावीस वर्ष समोरच्याला सुधारण्याचा प्रयत्नात व्यग्र राहतात आणि त्यांच्या न सुधारण्याने दुःखी देखील होतात. याविषयी याशिवाय जर मुलांनी सामान इकडे तिकडे टाकलं तर आईनं म्हटलं पाहिजे, हा माझा मुलगा आहे, आणि स्वतःचं दप्तर उचलून जागेवर ठेवले पाहिजे. यामुळे मुलं आणि आई दोघंही खुश होतील आणि त्याचबरोबर घरात शांतताही नांदेल. याच प्रकारे जेव्हा आईवडिलांना मुलांबद्दल, मुलांना आईवडिलांबद्दल, नवऱ्याला बायकोबद्दल तक्रारी असतात तेव्हा शोध घेऊन हे समजून घ्यायचं खरोखर कुठलं काम कोणाचं आहे. जेव्हा तुम्ही हे समजू शकाल तेव्हा दुसऱ्यांना समजावणं देखील तुम्हाला सोपं जाईल. तुम्हाला पाहून दुसऱ्यांना काम करण्याची प्रेरणा मिळेल. खरं पाहिलं तर माणसाला जर कोणाला सुधारायचं असेल तर जे केवळ प्रेमाने सुधारता येतं. समोरच्यावर इतकं प्रेम करा की त्याला लाज वाटू लागेल, तो ठरवेल हे काम मलाच केलं पाहिजे. त्यानंतर दुसरे उदाहरण बघूया आपण. कितीतरी पती ही तक्रार करतात, माझी पत्नी पाहुण्यांचं नीट स्वागत करत नाही, चविष्ट भोजन बनवत नाही. त्यावर पतीने ही समज बाळगायला हवी की काही काम तिची नाही, पण विचारही त्याच्या मनात येत नाही, कारण विचार आल्यावर माणूस काम करतो. हा विचार जर तुमच्या मनात येत आहे तर याचाच अर्थ ही तुमची भूमिका आहे. त्यामुळे या समजुतीत अडकू नका. पुरुषांनी हे करू नये, स्त्रियाने हे करता कामा नये, हे बायकोचं काम आहे किंवा ते नवऱ्याचं काम आहे. खात्री बाळगा, वेळ आल्यावर पत्नी गाडी पण स्वच्छ करू शकते व पती स्वयंपाकही करू शकतो. अशा वेळी तुम्ही म्हटलं पाहिजे, ही माझी पत्नी आहे, मी तिच्यावर प्रेम करतो. ती अमुक एखादे काम नीट करू शकत नसली तरी बाकी कितीतरी कामं ती चांगल्या पद्धतीने करते. तसंच महिलांनाही तक्रार कर असते. एक महिला तक्रार करते, माझ्या नवऱ्याचा स्वभाव शांत आहे पण तो जास्त बोलत नाही हे मला खटकतं, त्यामुळे मला खूप दुःख होतं. वरील तक्रारीत त्या महिलेने माझ्या नवऱ्याने माझ्याशी जास्त बोललं पाहिजे अशा तऱ्हेने कोट शिवला आहे. तिच्या नवऱ्याने तिच्याशी विचारांची देवाणघेवाण करावी म्हणून ती त्याला सारखं बोलत असते, पण त्याला तिला काहीच सकारात्मक परिणाम मिळत नाही. त्या महिलेने तक्रार करण्याऐवजी आपल्या नवऱ्याच्या कमी बोलण्याच्या सवयीचा स्वीकार करून त्याला विश्वास द्यायला हवा. तुम्ही असेच राहिलात तरी माझ्या प्रेमात कधीच कमतरता येणार नाही. हा विश्वास मिळाल्यावर नवऱ्यात सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. दुसरी गोष्ट म्हणजे नवऱ्याचं कमी बोलणं हे दुःखाचं कारण आहे, तर त्याचा शोध घ्या. समोरच्यात जोपर्यंत अमुक गुण येत नाही तोपर्यंत दुःखी राहण्याचा हट्ट करू नका. समोरचा त्याच्या स्वभावानुसार वागत असतो. काही माणसं समोरच्या माणसाला बडबडीनं हैराण होतात, तर काही समोरच्या माणसाच्या न बोलण्यानं वैतागतात. खरं तर लोक समोरच्याला आपल्यासारखं बनवण्याचा प्रयत्न करत असतात, तेव्हापासूनच त्रास सुरू होतो. म्हणूनच घरातल्या सगळ्या सदस्यांनी परस्परांना आपल्या कोटात बसवण्याचा प्रयत्न करू नका. उलट जो जसा आहे त्याला तसा स्वीकारा. कुठल्याही नियमांशिवाय, अटीशिवाय त्यांच्यावर प्रेम करा. यामुळे कुटुंबात सुख, शांती आणि आनंदाची फुलं उमलतील आणि त्याचा सुवास सारा विश्वात पसरेल. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या उदाहरणावरून समजलंच असेल की कधीच कोणाला बदलण्याचा प्रयत्न करू नका. जो जसा आहे त्याला तसं स्वीकारा, त्याच्यावर मन भरून प्रेम करा. बघा सकारात्मक बदल होतो की नाही. या उदाहरणावरून तुम्हाला काय स्पष्ट होतं हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचं खूप खूप मनपूर्वक आभार. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.